शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
महापालिकेच्या निवडणुका 15 दिवसांपूर्वी नुकत्याच पार पडल्या, पण निवडणुकानंतरचे राजकीय चित्र मात्र धक्कादायक आहे. वर्षानुवर्ष कार्यकर्त्यांनी जपलेले रिलेशन आणि निवडून आणण्यासाठी सातपूर प्रभागात केलेला आपला संघर्ष, विशेष म्हणजे आपापल्या प्रभागातील नवनिर्वाचित नगरसेवकांकडून जपा रिलेशन हे तत्वाला स्वल्पविराम मिळालेला आहे की काय, असा प्रश्न सातपूरकरांना पडला आहे. त्याऐवजी आता गरज सरो आणि वैद्य मरो अशी स्थिती दिसून येते. निवडणुकीच्या काळात कार्यकर्ते, मित्रमंडळी, सोशल मीडियाचे प्रतिनिधी, विशेष म्हणजे एकमेकांच्या जीवावर उठणारे, आरोप आणि प्रत्यारोपांच्या फैरी झाडणारे, एकमेकांकडे न पाहणारे उमेदवार निकालानंतर मात्र चहापान, मनोमिलन, भेटीगाठी यामधून सगळे विसरून पुढे जात. विजय, हार, जीत असो, नातेसंबंध जपणे हीच खरी राजकारणाची परंपरा होती. मतदारांचे आभार मानण्यासाठी मिरवणुका, कार्यकर्त्यांना सन्मान, रात्रीच्या भेटीगाठी असा उत्साह पाहायला मिळायचा. मात्र यंदाचं चित्र वेगळंच आहे. निवडून आलेल्या सातपूर शहरातील नगरसेवकांना फोन केला तर कॉल उचलला जात नाही, कधी थेट कट केला जातो. निवडणुकीत जीव ओतून काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनाही तो गरज सरो आणि वैद्य मरोचा अनुभव येतो आहे. कार्यकर्त्यांच्या जीवावर निवडून आलेले नगरसेवक मोठ्या उन्मादात वागत असल्याचं चित्र सगळीकडे दिसत आहे. सोशल मीडियावर हा उन्माद स्पष्टपणे दिसतोय. नाशिक महापालिकेच्या निकालानंतर विजयी झालेल्या नगरसेवक, नगरसेविका यांच्या घरासमोर अज्ञातांनी फटाके फोडून शिवीगाळ केली अशी दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. तर कोणी हरलं म्हणून त्याच्या घरासमोर फटाके, कुठे धमक्या, कुठे हाणामारी, हे चित्र लोकशाहीसाठी अत्यंत घातक आहे. निवडणूक संपली तरी वैर संपलेलं नाही, उलट ते अधिक तीव्र झालं. असंतोष, असूया आणि सुडाचे राजकारण एखाद्याच्या मृत्यूचे कारण बनू शकते अशी भीती व्यक्त होते आहे. सातपूर शहरात झाले इलेक्शन, जपा रिलेशन हा विचार पुन्हा जिवंत करण्याची गरज असताना राजकारण अधिकच कटू होत चालले असल्याची दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.